आता हे गावाकडे वीस शेळ्या रोजच शेतामध्ये घेऊन झालं, सोयरिकेचे वांदे होते ना, बरोबर आहे का ना? रोज बाहेर वळायच्या म्हणल्यावर मग त्याच्यामुळं आपल्याकडे काय मुद्दा आहे की शेळीला काय केलं जातं कोणाला न कळू देता आपली झाकली मूठ सव्वा लाखाची घरी करायच्या, पाहुणा रावण्यातले गाजावाजा नाही काही नाही. हा चांगला पैसा आल्याच्या नंतर मग प्रसिद्ध झालं मग बघू. तुमच्यासारखं चॅनल मोठं झालं, तुम्ही ट्रेनिंग वगैरे लावायला लागले, मग आम्ही बी सांगू बाबा शेळी पालन करू. पण घरी सुरुवातीला नाही, मला सुद्धा लोकांनी येड्यात काढ. आपलं काम एक होतं, चोवीस तास ड्युटी, चोवीस तास गावाकडं, सरळ सरळ पद्धतशीरपणे सहन करावा लागला. मला बी सु लय का झाला, रामेश्वर भाईने मला चांगली टोमणी मारली सुरुवातीला. आता सगळे व्यवस्थित झाल्याच्या नंतर मग आता हा ठीक आहे चला, हा बरोबर, हा ठीक आहे, मग लय तीर मारला का म्हणते. आता बी बोल देत नाही म्हणा, पहिले बोल देत नव्हता. सांगायचं म्हणजे तुम्ही एका ह्याच्यावर गेल्याच्या नंतर मग सगळे ऍक्सेप्ट करतात. पण सुरुवातीला तुम्हाला त्याच्यावरती हे करावं लागणार. तर मुद्दा होता की चारा करते वेळेस आता बंदिस्त करलात ना तुम्ही, तर तुम्हाला लावावं लागणार आहे एका एरियामध्ये हिरवा चारा. आपल्या परिसरातले कुटार किंवा गुळी जे आहेत ना भुसकट, ते जमा करून ठेवायचे सुक्या चाऱ्यासाठी. आणि मका किंवा गहू किंवा सोयाबीनाच्या माध्यमातून जो आपण करतोत ना, तर तो वाला भरडा तयार करून ठेवायचा. आणि याच्या सोबतच सर जमीन नाही, अडचण आहे, मी चारा लावू शकत नाही, हायड्रोपोनिक केलं तर चालेल का? कर दादा, काय अडचण नाही, पण थोडाफार हिरवा बी दुसरा कर किंवा सुका दे. तर हे आजोला, हायड्रोपोनिक आणि मुरघास हे सप्लिमेंटरी आहेत, म्हणजे थोड्याफार प्रमाणात तुम्हाला उपयोगी पडतील. पण ताटामध्ये मुख्य चपाती, वरण आणि भात हे गरजेचंच आहे. मग थोडासा शिरा, गुलाबजामुन, पापड, लोणचं, बरोबर आहे का नाही? ह्या गोष्टी तुम्ही ऍड किती बी करा, त्यानं जेवण चांगलं होईल. पण भूक दाबण्यासाठी चपाती आणि वरण आणि भात लागतंयच. भाजी ठेवा किंवा बदला, सुकी ठेवा, भरली भेंडी करा किंवा खारं वांग करा, तो भाग नंतर झाला. पण बेसिक ओला चारा, सुका चारा आणि भरडा ह्या तीन गोष्टी लागणार आहेत. हा मग तुम्ही त्याच्यात आजोला केला, हायड्रोपोनिक केलं किंवा आजोला तुम्ही रोज जरा जरा मुरघास टाकतोय, खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही ढेप टाकताय व्यालेल्या शेळ्याला, गाभण शेळ्याला तुम्ही सरकीचे ढेप टाकून द्या, कारण पोषण चांगलं होईल ना. बघा एक गोष्ट सांगतो तुम्हाला ह्या ट्रेनिंगच्या माध्यमातून, कायमस्वरूपी डोक्यात ठेवायची. जनावर आणि पक्षी म्हणजे तुमची शेळी आणि तुमची कोंबडी तुमचे उपकार कधी ठेवून घेणार नाही. तुम्ही खाऊ घातलेला एक ना एक अन्नाचा कण तुम्हाला व्याजासहित वापस देणार. तुम्ही शेळीला सांभाळा, पद्धतशीरपणे सांभाळा. तुमची शेळी तिच्या पिल्लांच्या रूपानं तुम्हाला शंभर टक्के उद्या दहा दहा बारा बारा हजार रुपयाला पिल्ले विकणार आहेत. तुम्ही जीव लावून खाऊ घाला, तुम्हाला तितक्याच चांगलं दूध देऊन ते पिल्ले पोसणार. तुम्हाला चहा पाण्याला दूध बी देणार. कोंबडीला व्यवस्थित घरचं उरलेलं खरकट बी टाका, विकतचं आणू नका, तरी पण ती कोंबडी तुम्हाला बघा, कोंबडीचा गुणधर्म आहे, दिवसभर दुसऱ्याच्या रानात बाहेर जाईन आखाड्याच्या पलीकडे, पण अंडा द्यायला तुमच्या घरीच येते.
तिकडे अंडा कवा देणार नाही कोंबडी, एवढा इमानदार पक्षी आहे. एखादा अं, चारा काढा, मेथी घास काढा आणि सगळं आणून टाका, त्याचा बी शेंडा तिला काही कळत नाही. चांगलं काय वाईट काय, तर चांगलं असलं सगळं गुळापासून खावा का नाही, नाही शेंडा एका सेकंदात तीनदा खाते. शेळीला शेळी वळायची म्हणलं ना, हातामध्ये टिकूर नाही तर मग एखादा खडा, मातीचा ढेकूळ, नाही तर तुम्ही निबर दगड घेता एखादा ढेकून मार शेळीचा दगड भुगा. असं नाही. शेळी पालनामध्ये बघा तुम्ही ते ढेकळ घेते ते पुन्हा हलका.